आताची मोठी बातमी. वणीच्या राजकारणात भूकंप, विजय चोरडिया शिंदे गटात. विश्वास नांदेकर यांच्या राजकीय खेळीने रंगले नवीन समीकरण. वणी शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि प्रसिद्ध उद्योजक विजयबाबू चोरडिया यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी आशिष काळे, राहुल मुंजेकर आणि सुरेश चिंचोळकर यांनीही शिंदे गटाचा झेंडा हाती घेतला. या संपूर्ण हालचालीमागे विश्वास नांदेकर यांच्या प्रभावी राजकीय रणनीतीची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता आणखी काही प्रभावशाली व्यक्ती शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती पुढे येत असून वणीच्या राजकारणात नवीन समीकरणांना सुरुवात झाली आहे.